भेंगीच्या ऐवजी गावाला म्हणणं आलं, आम्हाला खेरड्याहून पाणी योजना मंजूर करून देण्यात पाहिजे. आम्ही प्रस्ताव दिलेला आहे खेरड्याहून, तर तिथच्या सरपंचाने आम्हाला 3 गुंठे जागा मोफत दिलेली आहे दान म्हणून, ग्रामपंचायतीला लावून दिली. आम्ही नावावर करून घेतली सातबारावर. त्या जागी विहीर व्हायला पाहिजे, तिथून पाईपलाईन गावात यायला पाहिजे.
बरं, तुम्ही या संदर्भामध्ये तुमचा जे पाण्याचा प्रश्न आहे या संदर्भामध्ये केंद्र सरकारची एक योजना आहे, प्रत्येक हर घर नळ योजना. त्या अनुषंगाने तुम्ही काय सांगाल की तुमचं गाव जे आहे अजूनही पाण्यापासून वंचित आहे. तुम्ही काय सांगाल प्रशासनाला आणि शासनाला काय विनंती करणार?
शासनाला आम्ही 2 वर्ष झाले ते उपोषणाला बसले माणसं गावातली, तर समजा विरोध आहे, इथून भेंगीच्या ऐवजी आम्हाला खेरड्यावरच करून द्यायला पाहिजे. तर कलेक्टर ऑफिसला निवेदन दिलं, चक्रा मारून मारून आम्ही बेजार हो. आमदार साहेबाला कळवलं, त्याला अर्ज दिलेला आहे आमदार साहेबाला, तानाजी सखाराम मुटकुळे आमदार साहेब, हिंगोली विधानसभा, तसेच कळमनुरी विधानसभेचे संतोषराव बांगर साहेब, त्याला निवेदन दिलेलं आहे आम्ही. पुन्हा वसमतचे आमदार राजू नवघरे त्याला निवेदन दिलेलं आहे. आणि तसे आमच्या हिंगोलीचे लोकसभेचे खासदार आष्टीकर साहेब त्याच्याकडे निवेदन दिलेलं आहे. लवकरात लवकर करून द्या पाहिजे आम्हाला.
बरं, बांगर, स्थानिक जो कंत्राटदार आहे त्याला तुम्ही जबाबदार मानता?
ते आता सध्या कंत्राटदारच हे आहे ना जबाबदार.
त्याच्यावरती कारवाई करावी अशी तुमची मागणी आहे का?
हो, कारवाई करायच पाहिजे तशा कंत्राटदारावर, कारण तसं काम पुन्हा नाही झालं पाहिजे बोगस. पण गावाला आता लई बेजार आहे त्या गावाच्या, म्हणजे हाल इतके आहे त्या गावाचे की बोलता येत नाही. एखादा लाईन गेली की 8-8 दिवस पाणी नाही आहे की शेतकरी काय सगळं म्हणलं तेव्हा पाणी सोडत नाही, तर चिखलात लोकांना पाण्याला जायला लागते.
बरं. बरं, याच्यामध्ये कंत्राटदारांनी जे पेमेंट काढून घेतलं, तुम्ही या संदर्भामध्ये आणि काम पूर्ण केलं नाही, पूर्णत्वास नेलं नाही, तुम्ही प्रशासनाला या संदर्भात अशी मागणी करता की संबंधित कंत्राटदारावर गुन्हा दाखल करावा?
हो ना, त्याच्यावर गुन्हा दाखल व्हायच पाहिजेत, कारण त्यात काम नाही केलं पूर्ण न पैसे उचलून घेतले म्हणल्यावर त्याच्यावर शासनानं त्याच्यावर कारवाई करायच पाहिजे.
आता तुमची मागणी काय आहे या निमित्ताने?
जर जर नाहीच काम झालं तर आम्ही आता उपोषण करू, ते पूर्ण नाही झालं त्या कंत्राटदाराच्या याच्यासाठी, त्या पैसे उचलून घेतले म्हणून.
हे होते आमच्यासोबत बेलुरा गावचे ग्रामसेवक आणि ग्रामस्थ. यांचा असा आरोप आहे की या गावामध्ये पाणी योजनेसाठी 85 लाख रुपये आले होते आणि 85 लाखापैकी 60 लाख जे आहेत कंत्राटदारांनी उचलले आणि त्या 60 लाखामध्ये अफरातफरी केली आणि काम जे आहे ते शुष्क पद्धतीचं किंवा काम जे आहे ज्या दर्जाचं व्हायला पाहिजे ते दर्जाचं झालं नाही आणि थातूरमातूर काम करून त्यांनी पैसे उचलले आहेत. त्यांचा असा आरोप आहे ग्रामस्थांचा की संबंधित कंत्राटदारांवरती आर्थिक गैरव्यवहार आणि आर्थिक फसवणूक या संबंधीमध्ये गुन्हा दाखल करण्यात यावा. Sujit Thanke, NewsIndia24, Hingoli.